टिंबांच्या लिपीचा शोधक ब्रेल लिपीचे जनक लुई ब्रेल यांचा जन्म चार जानेवारीला असतो, तर पुण्यतिथी सहा जानेवारीला असते. त्यांनी निर्माण केलेल्या ब्रेल लिपीची आणि त्यांचा परिचय करून देणारी ही एक रंजक गोष्ट. चार जानेवारी अठराशे नऊ रोजी मोनिक आणि सिमॉन ब्रेल यांना बाळ झालं. या बाळाचं नाव ठेवलं लुई. लुई इतर मुलांप्रमाणे मजेत वाढत होता. चार भावंडांमध्ये सर्वात लहान असल्यामुळे आई वडिलांबरोबरच तो दोन्ही बहिणी आणि मोठ्या भावांचाही खूप लाडका होता. सारं काही करून पाहण्यासाठी तो उत्सुक असे. आईसोबत घरात लुडबुड, बहिणीसोबत खेळताना धडपड आणि बाबांसोबत कारखान्यातली कामं. तो सगळीकडे लुडबुडायचा. असाच एकदा बाबांसोबत कारखान्यात गेला असताना बाबाची नजर चुकवून त्याने दाभण उचललं. जिथे असलेले तिथं असलेले खोगीर बनवण्याचं कातडं घेतलं आणि त्याला भोकं पाडू लागला. दाभण त्याच्या हातातून सटकलं. तिच्याकडे खाली वाकून पाहत होता की काय करत होता हे नीट कळायच्या आत ती जाड मोठी सुई लुईच्या डोळ्यात गेली. त्याच्या किंकाळीने कारखाना हादरला. बाबा घाबरला. त्याने धावपळ करून जमतील ते उपचार केले. आई आणि भावंडांनीही लुईला त्या दिवसात खूप जपलं. एक डोळा गेला, दुसरा तरी वाचवायला हवा यासाठी सर्वांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. पण एका डोळ्याला झालेल्या जखमेचा संसर्ग दुसऱ्या डोळ्यालाही झाला. लुई हळूहळू स पूर्णतः दृष्टीहीन झाला. पण जिथे सगळं संपलं असं वाटतं तिथेच नवं काहीतरी घडण्यासाठीची संधीही असते. लुईच्या बाबतीतही हेच झालं. ऐकून एकूण लक्षात ठेवून जितकं शिकता येईल तितकं तो शिकत राहिला. अशा शिकण्याला अर्थातच मर्यादा येत होत्या. शाळेत कोणीतरी वाचून दाखवेल, मग आपण ते समजून घेणार, मग परीक्षा कशा द्यायच्या, अशा अनेक प्रश्नांनी लुईचं बालपण ग्रासलं होतं. सिमॉन ब्रेल यांच्या खोगीर बनवण्याच्या कामामुळे त्यांना खूप लोक ओळखत. कोणाकडून तरी त्यांना समजलं की पॅरिसमध्ये अंध मुलांसाठी एक शाळा आहे. सर व्हॅलेंटाईन how हे सतराशे पंच्याऐंशीपासून National Institute for Blind Youth या नावाने ती शाळा चालवत होते. ब्रेल कुटुंबियांनी लुईला दूर पाठवण्याची तयारी केली. त्रास झाला, परंतु शिक्षण लुईला पुढे नेईल, खऱ्या अर्थाने मोठे करेल असा त्यांचा विश्वास होता. झालंही तसंच. सर व्हॅलेंटाईन how मुलांना लिहायला वाचायला कसं शिकवता येईल याचा नेहमी विचार करत असायचे. त्यांनी अक्षरं जाड कागदावर ठळक स्वरूपात उमटवायला सुरुवात केली, जेणेकरून त्या अक्षराचा आकार पाहून अंध विद्यार्थी ते अचूकपणे ओळखू शकेल. अक्षर ओळख झाली खरी, पण ती तेवढी सोपी नव्हती. शिवाय प्रत्येक अक्षरावरून बोट फिरवून ते ओळखणं वेळ खाऊ होत होतं. या शाळेत सर how मुलांना प्रेरणा मिळावी म्हणून निरनिराळ्या क्षेत्रातल्या अनेक व्यक्तींना बोलवत. ही माणसं मुलांना गोष्टी सांगत, त्यांच्याशी गप्पा मारत. असेच एकदा फ्रान्सच्या सैन्यदलातले अधिकारी चार्ल्स बाई बर्बिये त्यांच्या शाळेत आले. मुलांशी गप्पा मारताना लढाईच्या वेळी समोरच्या सैनिकाला कळू देता तुम्ही आपापसात संवाद कसा साधावा असा प्रश्न त्यांना कोणीतरी विचारला. ते म्हणाले, पूर्वी आम्ही अतिशय बारीक अक्षरात संदेश पाठवून लिहून पाठवत असू. त्यावर उजेड टाकला की ती अक्षरे चमकत आणि ठळक होत. पण उजेडामुळे समोरच्या सैन्याला आमची अचूक जागा कळायची आणि म्हणूनच स्पर्शाने लिहिता वाचता येईल अशी एक लिपी मी तयार केली. चार्ल्स बर्बिये यांनी तयार केलेली ही लिपी ही चौदा टिंबांची होती. त्यांनी मुलांना त्यातली काही अक्षरं शिकवली. मुलांनी ती लगेच आत्मसात केली. त्या संध्याकाळी ते गप्पा मारून परतले. मात्र लुईसच्या मनात विचारांचं वादळ घोंघावू लागलं. लुईने या टिंबांशी विचारपूर्वक खेळायला सुरुवात केली. त्याच्या लक्षात आलं की चौदा टिंबांचं अक्षर समजून घ्यायला पूर्ण बोट वरपासून खालपर्यंत फिरवावं लागतं. डोळस व्यक्ती जसं एका दृष्टिक्षेपात अक्षर ओळखते, तसंच एका स्पर्शातच हेही अक्षर अंधांना ओळखता यायला हवं असं लुईला वाटत होतं. लुईने या टिंबांच्या अनेक रचना करून पाहिल्या. ट्राय अँड एरर या पद्धतीचा अवलंब करून लुई सहा टिंबाच्या रचनेशी पोहोचला. त्याने विशिष्ट रचनांना एक एक अक्षराची ओळख दिली आणि टिंबावर आधारित अंध विद्यार्थ्यांना लिहिता वाचता येईल अशी लिपी तयार झाली. प्रयत्नांची शिकस्त करून लुईने तयार केलेली लिपी म्हणजेच ब्रेल लिपी होय. ही लिपी लुईने अठराशे चोवीस साली म्हणजे त्याच्या वयाच्या फक्त पंधराव्या वर्षीच तयार केली. आपण अनेकदा असं वाचलं असेल की ब्रेलमुळे अंधांसाठी ज्ञानाची कवाडं खुली झाली. याला शब्दशः प्रत्यक्षात उतरवणारे सुद्धा लुई ब्रेलच होते. ज्या शाळेत ते विद्यार्थी म्हणून शिकले त्याच शाळेत ते शिक्षक म्हणून रुजू झाले. लुईंनी आपल्या विद्यार्थ्यांना ही सहा टिंबांची लिपी शिकवायला सुरुवात केली. विद्यार्थ्यांमध्ये लिपी ब्रेल लिपी म्हणून लोकप्रिय झाली. लुईने अनेक पुस्तकांचं ब्रेल लिपीमध्ये रूपांतर केलं. ब्रेल लिपीची माहिती देणारी अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली. New method for representing by dots, the form of letters, the अठराशे एकोणचाळीस ब्रॉशर ही लुईची काही पुस्तकं. पण जितकी मेहनत लुईंनी ही लिपी तयार करण्यासाठी करावी लागली तितकाच किंबहुना त्यापेक्षा अधिक संघर्ष तितकाच किंबहुना त्यापेक्षा अधिक संघर्ष या लिपीला जागतिक दर्जाची लिपी म्हणून मान्यता मिळवण्यासाठी करावा लागला.
लुई ब्रेल यांचा मृत्यू सहा जानेवारी अठराशे बावन्न रोजी झाला. फ्रान्स विद्यापीठाने मात्र या लिपीला अधिकृत लिपी म्हणून स्वीकारलं नव्हतं. लुईच्या विद्यार्थ्यांनी अनेक आंदोलने केली. शेवटी अठराशे चौपन्न साली लुईचं देहावसान झाल्यानंतर दोन वर्षांनी फ्रान्स विद्यापीठाने ही लिपी स्वीकारली. हळूहळू अंधांसाठी काम करणाऱ्या इतर देशातल्या संस्थांनी, शाळांनी ही लिपी स्वीकारली. अंध असून आपल्याला स्वतंत्रपणे लिहिता वाचता येण्याचा आनंद या लिपीच्या प्रसार आणि प्रचारासाठी मूळ प्रेरणा ठरला आहे. पण तरीही लुईच्या या आविष्काराला जागतिक मान्यता मिळाली नव्हतीच. त्यांच्या मृत्यूच्या तब्बल शंभर वर्षांनंतर एकोणीसशे बावन्न साली फ्रान्सने लुईंना राष्ट्रपुरुषाचा दर्जा दिला. या सोहळ्यात लुई ब्रेल यांनी तयार केलेल्या ब्रेल लिपीला अधिकृतपणे जागतिक लिपीचा दर्जा बहाल करण्यात आला. शिवाय लुईच्या कुप्रे येथे असलेल्या मूळ कबरीतून त्यांचं शरीर बाहेर काढलं आणि थोर व्यक्तींच्या बरोबरीने शासकीय इतमामाने त्यांचं पॅरिसमध्ये पुन्हा दफन करण्यात आलं. आज ब्रेल लिपी वाचणार सगळं जग.